वाशीम शहरातील मुख्य मार्गावरील वाहतूक विस्कळीत. वाशीम शहरातील महत्त्वाच्या मार्गावर वाहतूक वारंवार विस्कळीत होत असल्याने याचा त्रास सर्वसामान्य जनता व वाहनधारकांना होत आहे. वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी शहरातील वाहतूक सुरळीत करण्याऐवजी शहराबाहेर उभे राहून वाहनधारकांकडून हप्ते वसुली करतात, असा आरोप म्हणजे वाहतूक सेनेचे जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे यांनी केलाय. शहरातील महत्त्वाच्या मार्गावरील वाहतूक सुरळीत करून वाहतूक शाखेचे अधिकारी विजय जाधव यांची त्वरित बदली करावी, अशी मागणी मनसे वाहतूक सेनेच्या वतीनं करण्यात आली असून मागणीचा गांभीर्यानं विचार न केल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिलाय. यावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे, शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड यांच्यासह मनसेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.